नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात पूर्वी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आता क्षणाची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून दिनांक आठ फेब्रुवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेले अनुदान नियंत्रक अधिकारी, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेल्या व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रित अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बीम्स प्रणाली उपलब्ध करून दिलेली निधी अनुदान हे वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, शासन परिपत्रक यामधील तरतूद विचारात घेऊन संबंधितांना अनुज्ञेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादेमध्येच घरबांधणी अग्रिम वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच दिनांक एक मे दोन हजार एक रोजी अथवा त्यानंतर दोन वर्षापेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्या उद्देशाकरता निधी आणि अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रित अधिकाऱ्यांनी दरमहा शासन दहा तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तिथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ याची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित करण्यात आलेल्या अनुदानाच्या खर्ची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.